नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, चष्मेवाले दादा तुम्ही नाटकाला चला, नाटकाला चला तुम्ही नाटकाला चला, टोपीवाले दादा तुम्ही नाटकाला चला. केऱ्हाळ्याच्या आया बयांनो जागराला या या, केऱ्हाळ्याच्या आया बयांनो जागराला या या, जागराला या तुम्ही जागराला या या, जागराच्या आया बयांनो जागराला या या, केऱ्हाळ्याच्या आया बयांनो जागराला या या. हो रे हो रे हो.
घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, तेलाशिवाय पर्याय नाही समाईच्या वातीला, तेलाशिवाय पर्याय नाही समाईच्या वातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. स्वच्छता मॉनिटर अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक आदर्श शाळा केऱ्हाळा तुमच्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहोत. जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा, जागर स्वच्छतेचा.
सुमरान मांडल ग सुमरान मांडल, सुमरान मांडल ग सुमरान मांडल, सुमरान मांडल ग सुमरान मांडल. हो रे हो रे हो.
ए काय ग तू माझ्या दारात कचरा टाकलास? पहिले तू टाकलास. नाही, पहिले तू टाकलास.
थांबा, काय झालं? कचराच ना तो टाकला. आणि तुम्ही दोघे कशासाठी भांडताय? आपण प्रत्येकानं जर आपले दार स्वच्छ ठेवले तर कचराच होणार नाही आणि आपले गावही स्वच्छ राहील. चला तर मग.
सुमरान मांडल ग सुमरान मांडल, सुमरान मांडल ग सुमरान मांडल, सुमरान मांडल ग सुमरान मांडल. हो रे हो रे हो.
ज्योतिष सांगणारा, हातावरच्या, पायावरच्या, कपाळावरच्या रेषा बघून भविष्य सांगणारा.
हो, भविष्यवाले, भविष्य सांगा.
हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
तुमचा हात बघू.
तू हे काय केलं?
तुमच्या हातावरच्या रेषा स्पष्ट केल्या.
हात बघू.
यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
अरे म्हणजे निवडणुकीत जिंकणार.
यंदाच्या वर्षी चार चौघांच्या खांद्यावरून वाजत गाजत जाणार.
म्हणजे किती मारणार? माझ्या बायको बोलायला कोण मारणार?
तुझ्या बायकोला मी बघणार.
तू बघणार म्हणजे?
तुझ्या बायकोचं भविष्य सांगणार. तू कसं म्हणणार सांगू? वाहनांची गर्दी गर्दी होणार, वाहना हवा दूषित दूषित होणार, कचरा कचरा करणार, श्वास घ्यायला त्रास होणार.
ए ज्योतिष, हवा घ्यायला त्रास होणार म्हणजे? हवा अंदर लो बाहर छोडो, हवा अंदर लो बाहर छोडो.
अरे हे सगळं होणारच, पण तुम्हाला जुलाब होणार, उलट्या होणार, पोटाचे विकार होणार, अटॅक येणार.
गड्या, तुला अटॅक येणार, तू कचकन वरती जाणार. गड्या, तुला अटॅक येणार, तू कचकन वरती जाणार. गड्या, तुला अटॅक येणार, तू कचकन वरती जाणार. हो रे, हो रे, हो.
सगळ्यांनी लवकर बसा बसा. बरं, आज आपल्याकडे सरपंच ताई बोलण्यासाठी आले आहे. नमस्कार मंडळी. आज आपल्याकडे भंडारा आहे, तर भंडाराचं नियोजन कोण केलं आहे? जेवणाचे नियोजन मी केले बघा. जेवणाला तुम्ही लापशी म्हणू नका, लाडू म्हणू नका, जिलेबी म्हणू नका. एकसे एक पदार्थ आहे, एकसे एक पदार्थ आहे. शिवाय प्लॅस्टिकच्या 100 पत्रावळ्या, 100 प्लॅस्टिकचे गल्लासही आहे. एक नंबर आहे बघा सगळं.
अहो सरपंच, मी काय म्हणतो,
बसा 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 बसा.
अहो सरपंच, मागच्या वेळी सर्व लोकांनी जेवण खाल्लं बघा आणि दिल्यानं पत्रवाळ्या माझ्या वावरात फेकून सारं वावर नापीक झालं बघा.
हो हो, या म्हणतात ते बरोबर आहे. मागच्या वेळी माझी दुसरी गाय मेली या पत्रवाळ्या खाऊन. अहो, पण यावर उपाय काय?
सरपंच, यावर एक रामबाण उपाय आहे बघा. आपण प्लॅस्टिकच्या पत्रवाळ्या वापरण्यापेक्षा झाडाच्या पानाच्या पत्रवाळ्यावर जेवलं तर, एका खड्ड्यात त्या जमा केल्या तर लय भारी सेंद्रिय खत मिळतोय बघा. त्याचा वापर पिकांसाठी केला तर पीक लय भारी येतंय बघा. बरं मंडळी, आपला भंडारा पण होणार, आपला डबल धमाका पण होणार, भंडारा पण होणार, गाव प्रदूषित पण होणार नाही, कचरा पण होणार नाही. बरोबर आहे का मंडळी?
अगदी बरोबर. ऐकाजी माय बाप थोडं, ऐकाजी माय बाप, ऐकाजी माय बाप थोडं, ऐकाजी माय बाप, ऐकाजी माय बाप थोडं, ऐकाजी माय बाप, हो रे हो रे हो.
अरे रे रे, कालचं मटण थोडं जास्त झालंय. अरे विराट, उठ. अरे, आपल्या गावामध्ये सार्वजनिक शौचालय असून सुद्धा लोक त्याचा वापर करत नसतील तर त्याचा फायदा काय?
अगदी बरोबर. असं उघड्यावर शौचाला बसल्यामुळे लोकांना जुलाब, उलट्या आणि पोटाचे विकार होतात. त्यावर एकच उपाय आहे, लोकांनी आपापल्या घरच्या शौचालयाचा किंवा सार्वजनिक शौचालयाचा वापर केला पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय?
अगदी बरोबर.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, प्लास्टिकचा वापर प्लास्टिकचा वापर प्लास्टिकचा वापर स्वच्छतेची धरू कास,
सुंदर भारत, सुंदर भारत, सुंदर भारत. झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा. टाळलाच पाहिजे, टाळलाच पाहिजे, टाळलाच पाहिजे. देशाचा करू विकास,
स्वच्छतेची धरू कास,
देशाचा करू विकास,
स्वच्छतेची धरू कास,
देशाचा करू विकास.
धन्यवाद.